मंडळी, तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घालून 1 ते 1.5 महिने टिकणारा हा खमंग पदार्थ कधी केला आहे का? माझी खात्री आहे तुम्ही कधीच केला नसणार. हा जो आजचा पदार्थ बनवतोय तो 1 ते 1.5 महिने टिकतो, खायला खूपच अप्रतिम लागतो. आजची रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे आणि माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. पूर्ण रेसिपी पहा आणि जराही आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर हा टोमॅटोचा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी 4 मोठे लाल चुटूक टोमॅटो घेतलेत. यासाठी असे लाल भडकच टोमॅटो घ्यायचे, कच्चे टोमॅटो घ्यायचे नाही. घेतल्यावर व्यवस्थित चांगले धुवून घ्यायचे, पुढचा देठ कापून टाकायचा. आता तुम्हाला हा पदार्थ किती प्रमाणात बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे मोठे 4 टोमॅटो घेतलेत. अंदाजे हे 500 ग्रॅम असतील, म्हणजेच अर्धा किलो असतील, कारण हे मोठे आहेत. आता असे रफली चॉप करून घ्यायचे, ओबडधोबड चिरून घेतलेत, बारीक चिरायची काही गरज नाही जास्त, पण एकदमच मोठे चिरू नका, अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. यानंतर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. आपण जो हा पदार्थ बनवतोय तो 1 ते 1.5 महिने टिकणारा बनवतोय, यासाठी यामध्ये तेल थोडंसं जास्तच लागणार. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिरं छान तडतडायला लागला की 1 चमचा धणे घातले. धणे घातल्यानंतर अगदी थोडीशी मेथी घालायची आहे. मेथीचा प्रमाण जास्त घालू नका, नाहीतर हा पदार्थ जो बनवतोय तो कडवट होईल. अगदी 7-8 दाणेच घातलेले आहेत. यानंतर भाजलेली डाळवं घातलेली आहे, जी फुटाण्याची डाळ येते ना तीच घातलेली आहे, जी आपण चटणीमध्ये वापरतो. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 1 ते 2 सेकंद या तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही, फक्त 1 ते 2 सेकंदच भाजून घ्यायचं आहे. सगळं साहित्य बघा हलकासा याचा रंग बदललाय, भाजून झालाय. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. सगळं हे साहित्य भाजलेलं एका ताटामध्ये काढून घेतलंय, पूर्णपणे थंड करून घेऊया. आता याच तेलामध्ये आधीच आपण तेल घातलं होतं, त्याच तेलामध्ये 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत आणि चिरून घेतलेले सगळे टोमॅटो यामध्ये घालायचे. यानंतर थोडीशी चिंच घातली आहे. यामध्ये चिंच तुम्ही नक्कीच घाला, कारण यामध्ये चिंच घातल्यामुळे याची टेस्ट खूप छान येते. आता इथे 2 काश्मीरी मिरच्या मी धुवून घेतल्यात, एक लाल तिखट मिरची घेतलेली आहे धुवून, आता ती पण घातली आणि परतून सगळं घेऊया. यानंतर टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी इथेच मी मीठ घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटातच हे टोमॅटो छान मऊ होतात, कारण आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे याला मॉइश्चर सुटतं, पाणी सुटतं आणि छान मऊसूद हे टोमॅटो होतात. एकसारखे मिक्स करत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. हे बघा, एकदम मऊसूद असे झालेले आहेत. आता काय करायचं, हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं.
यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण जे डाळ, धणे, राई, जिरं जे सगळं भाजून ठेवलं होतं ना ते या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि हे बारीक वाटून घ्यायचं. पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालताच आपल्याला हे बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच वाटलं ना की नंतर मग आपल्याला टोमॅटो वाटताना काही प्रॉब्लेम होणार नाही, पटकन टोमॅटो वाटले जातील. तर हे बघा मी बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये जे आपण टोमॅटो मऊ करून ठेवले होते शिजवून ते घालायचे, पण टोमॅटो घालताना यामध्ये थंड करून घ्यायचे. आधी धणे, जिरे, डाळ पण भाजलेली ती पण थंड करून घ्यायची आणि टोमॅटोसुद्धा थंड करून यामध्ये घालायचे आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची मिक्सरला वाटून. तर हे पहा एकदम बारीक वाटून घेतली आहे. आपण मस्त टोमॅटोची चटपटीत चटणी बनवतोय. पहा किती बारीक वाटून घेतलेली आहे. आता याच कढईमध्ये पुन्हा मी 2 ते 3 चमचे तेल घातलंय. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यामध्ये तेलाचं प्रमाण आपल्याला जास्त लागणार आहे, कारण ही चटणी आपण जी बनवतोय ती 1 ते 1.5 महिने टिकणारी आहे. तेलामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं. छान खमंग सुगंध यायला लागल्यावर थोडीशी उडदाची डाळ घालायची आहे. माझ्याकडे अख्खी डाळ होती म्हणून मी ती घातलेली आहे. यानंतर हिंग घालायचं. हिंगचा वापर नक्की करा, सुगंध फार छान येतो. आता लसूणच्या पाकळ्या घेतल्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. या माझ्याकडे बारीक होत्या म्हणून मी 7-8 घातल्यात. कढीपत्ता घालायचा आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगला याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम इथे मी स्लो ठेवलेली आहे, फास्ट करायची नाही, नाहीतर हे सगळं साहित्य आहे ना ते करपेल. आता यामध्ये काही मसाले घालूया. पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने रंग खूप फार छान येतो, अगदी लाल चुटूक रंग येणार. आणि आपण टोमॅटोची पेस्ट जी बनवून ठेवली होती ती यामध्ये सगळी घालायची आहे. मिक्सरमधली जी आहे एक्स्ट्राची ती सुद्धा मी काढून यामध्ये घालते. पाण्याचा वापर आपण अजिबात यामध्ये केलेला नाही. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं ही चटणी छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे यामधला कच्चेपणा निघून जातो आणि ही चटणी आहे ती 1 ते 1.5 महिने आरामात टिकते. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर किंवा इडलीबरोबर किंवा इतर पदार्थाबरोबर खाऊ शकता. नुसता चपातीबरोबर सुद्धा ही चटणी तुम्ही खाल्ली ना आयत्या वेळेला, काही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ही चटणी चपातीबरोबर खाऊ शकता, भारी लागते खायला. एकसारखं स्लो फ्लेम ठेवायची आहे आणि मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत या चटणीला तेल सुटत नाही. गॅसची फ्लेम फास्ट नाही करायची, नाहीतर ही चटणी तळाला करपू शकते. तुम्ही पाहू शकता हळूहळू हे मिक्स केलंय, मस्त याला हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे. पहा मस्त तेल सुटलंय, रंग पहा, रंग किती सुरेख आलेला आहे.
मला 4 ते 5 मिनटं लागले. हळूहळू मी हे स्लो फ्लेमवर मिक्स करत राहिली आहे, कुठेही तळाला लागलेलं नाही. आता ही चटणी बनवताना जाड बुडाचीच कढई घ्यायची, म्हणजे चटणी तळाला लागत नाही. चटणी आता आपली तयार झाली आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायची. गॅस मी इथे बंद केलेला आहे. ही चटणी थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. ही चटणी टोमॅटोची अजिबात खराब होत नाही, अशीच राहते महिना ते 1.5 महिने. तुम्हाला आयत्या वेळेला फार उपयोगी पडेल. भाजी नसेल घरात तर तुम्ही या चटणीसोबत खाऊ शकता. खायला खूपच भारी लागते. करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी मंडळी तुम्हाला जराही आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल ही माझी रेसिपी कुठून पाहिली जाते. खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर मंडळी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या नवनवीन आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.